अकोले तालुक्यातील राजूर गावच्या जवळ असणारं एक दुर्गम आदिवासी खेडेगाव कौठवाडी असून या गावातील अनोख्या परंपरेनं हे गाव देशातील लोककला व आदिवासी प्रथा याबाबत प्रसिद्ध आहे. अक्षय तृतीयेनंतरच्या पहिल्या रविवारी येथे बिरोबा देवाची मोठी यात्रा भरते. कठ्याची यात्रा म्हणून तिची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. पुणे, ठाणे, नाशिक आणि नगर जिल्ह्यातील राज्यातील भाविक आणि जिज्ञासू या ठिकाणी मोठी गर्दी करतात. खरं तर बिरोबा हे धनगर समाजाचं दैवत, परंतु येथे कौठवाडीत हा उत्सव आदिवासी बांधव साजरा करतात. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीशी नातं सांगणारा असाच इथला यात्रोत्सव असतो. यावर्षी निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आल्यानं 8 दिवस यात्रा पुढे म्हणजेच 10 तारखेला घेण्यात आली. 75 पेटते कठे डोक्यावर घेत हाई हुई व संभळ तुतारीच्या निनादात भाविकांनी आपले नवस फेडलेत. मध्यरात्रीपर्यंत हे पेटते कठे पाहण्यासाठी लाखो भाविकांची मांदियाळी पाहावयास मिळाली. कठा म्हणजे काय, तर बुडाच्या बाजूनं कापलेली घागर, कापलेला भाग या घागरीत आतील बाजूस उपडा करून ठेवतात. खैर, जांभूळ, साग, सादडा अशा ढणाढणा पेटणाऱ्या वनस्पतींची धपलाटे घागरीत उभी भरतात. पेट घेतलेला कठा विजू नये म्हणून आत कापूर कापूस टाकतात. बाहेरच्या बाजूने अष्टगंध चंदनाच्या रंगानं छानदार नक्षी काढतात. रानचाफ्याच्या विविध रंगी फुलांनी कठा मस्त सजवतात. सजवलेले कठे बिरोबाच्या मंदिरासमोर मांडतात. भाविकगण यात तेल ओतत असतात. आदिवासी श्रद्धाळू बिरोबाला नवस बोलतात. नवसपूर्ती झाली की ते बिरोबाला नवसाचा कठा आणतात. दरवर्षी यात्रेत 50 ते 60 कठे असतात. एकाच वेळी ते चेतवले जातात. ज्यांच्या अंगात बिरोबा संचारतो असे भक्तगण कठा डोईवर घेऊन मिरवतात. कुणालाही अंधश्रद्धा वाटते, मात्र भाविक श्रद्धेनं हा जागर करतात. डोक्यावर पेटलेले कठे, त्यातून उसळणाऱ्या तप्त ज्वाला, फेरगणिक ओतले जाणारे तेल, मंदिरात अविरतपणे सुरू असलेला घंटानाद, दैवताच्या नावाचा जयघोष, संबळ धोताना, पिपाणी, डफ, तशा अशा पारंपरिक वाद्यांचा सुरू असलेला गजर शिवारभर दुमदुमतो आहे. हाई हाई असं लयबद्ध चित्कार भक्तगणांच्या मुखातून बाहेर पडतो. उघड्या अंगावर तापलेलं तेल ओघळतंय, मात्र फेऱ्यांमागून फेऱ्या सुरूच आहेत. निशाणांच्या काठीमागून मिरवणूक चाललेली. 9-9:30ला सुरू झालेली मिरवणूक मध्यरात्रीपर्यंत सुरूच असते. कोठून कोठून आलेले यात्रेकरू हा अनोखा नजारा श्वास रोखून विस्मयचकित मुद्रेनं पाहतच राहतात. आदिवासी संस्कृतीचा हा चित्तवेधक आविष्कार पाहताना सर्वच थक्क होऊन जातात. काल रात्री ही कठ्याची यात्रा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, राजूर.